आता मक्यामध्ये तुम्ही बघत असाल तर शेतकऱ्यांनी इथं बघा, मकाच्या पहिल्या फोटोमध्ये आपण दाखवलंय की ते मक्यामध्ये आहे असं त्यांनी कापलेलं आहे आणि त्यानंतर ड्रीप टाकून दुसरं पीक लावलेलं आहे. सेम गोष्ट मधल्या फोटोमध्ये तुम्ही पाहत असाल तर जवळजवळ 6 इंचापर्यंत जी मक्याची खोडं आहेत, मक्याचे जी काही सड आहेत ते सड आहे असं जमिनीमध्ये ठेवलेलं आहे कुजण्यासाठी. ते अवशेष व्यवस्थापन आपल्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. तिसऱ्या फोटोमध्ये बघा, बाजूला कपाशीची वाढ, कपाशी बघा जवळजवळ एक 2.5 फुटापर्यंत कपाशी दिसते, 2-2.5 फुटापर्यंत. आणि बाजूला जी सड आहे तो सड देखील तसाच आपल्या जमिनीमध्ये दिसतोय आहे. म्हणजे अशा प्रकारे देखील आपल्याला व्यवस्थापन हे पिकामध्ये दिसतंय की खोड अजून सड अजून तसाच आहे, त्याच वेळेला दुसऱ्या पिकाचं कपाशीचं खोड 2 फुटापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि जर ती पानाची साईज बघा त्या भागातल्या खोडाची, त्या भागातल्या म्हणजे जिथं अवशेष व्यवस्थापन आहे पिकाचं सड जिथं आहे त्यामुळे पानाची साईज बघा, पानाचं लव बघा, पान ते कसं ते आकर्षक जे पान आहे ते दिसत आहे आपल्याला. म्हणजे पानाची जी बघण्याकडे जी आपण विचार केलात तर पान हे खूप असे तजेलदार दिसत आहे. अशा प्रकारे हे अवशेष व्यवस्थापन मक्यामध्ये करता येईल.